Welcome to my channel. तर हा व्हिडिओ न्यू इयरचा आहे, पण एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ झालेला आहे. असो, न्यू इयर, न्यू बिगिनिंग आणि न्यू लोकेशन. तर आम्ही प्लॅन केला होता अलिबाग फिरण्याचा आणि पूर्ण अलिबाग काय आहे त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर आजचा हा ब्लॉग खूप खास असणार आहे, म्हणून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही प्लॅन केल्याप्रमाणे आम्ही सकाळी साधारण साडेसात वाजता घरातून निघालो. गुगल मॅपला आम्हाला साडेदहा पोहोचण्यासाठीचा टाईम शो करत होतं, म्हणजे ॲक्च्युली तीन तासाचा प्रवास होता नॉनस्टॉप. बट आम्ही मध्येच नाश्त्यासाठी थोडा वेळ थांबलो, कारण घरातून सकाळी लवकर निघलो होतो आणि एवढ्या घाईने निघाल्यामुळे चहा वगैरे घेऊनच निघालो होतो आणि मग नाश्त्यासाठी थांबण्यासाठी आम्हाला तिथे टाईम गेला आणि नाश्ता केल्यामुळे आम्हाला जाण्यासाठी साडे अकरा वाजले. म्हणजे आम्ही डॉट साडे अकराला अलिबागच्या बीचला पोहोचलो.
इथं पोहोचल्याबरोबर सर्वात प्रथम ह्या सर्व अशा राईड्स दिसल्या आम्हाला आणि हे इथे श्रीषाला राईड करायची होती, कार राईड होती लहान मुलांसाठी, तर तिने ते करून घेतली. राईड्स केल्यानंतर आम्ही ठरवलं की आपण कोलबा फोर्ट अगोदर करून घेऊ, त्याच्यानंतर बीचचा एन्जॉय करून घेऊ. आम्ही जेव्हा घरातून निघालो तेव्हा आमच्याकडे एकच क्वेश्चन होता की हा ब बीच जो आहे तो क्लीन असेल का किंवा इथलं पाणी कसं असेल, हा क्वेश्चन आमच्या मनामध्ये होता. पण तिथे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता इतकं स्वच्छ पाणी, म्हणजे इतका क्लीन बीच होता हा, म्हणजे अनएक्स अनएक्सपेक्टेड, म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं स्वच्छ पाणी असेल. तुम्ही पाहू शकता इतकं निथळ पाणी होतं इथलं. जसं की आम्ही ठरवलं होतं अगोदर आपण कोलबा फोर्ट करून घेऊ, त्याच्यानंतर आपण बीच एन्जॉय करू. त्याप्रमाणे आम्ही समुद्राच्या मधोमध उभ्या असलेल्या ऐतिहासिक कोलबा फोर्टला जाण्याचा निर्णय घेतला. ज्यावेळेस आम्ही इथे आलो त्यावेळेस आम्हाला घोडागाडीने चार्ज सांगितला होता तिथे जाण्यासाठीचा, two hundred per person charge सांगितला होता. तर आम्ही विचार केला की सर्वजण असे जात आहेत आणि मस्त हा पाण्याचा एन्जॉय करत आपण फोर्टपर्यंत पोहोचूया. आणि एवढा मस्त हा अनुभव होता, कारण आम्ही पूर्ण चालत फोर्टपर्यंत पोहोचलो. आणि तुम्ही पाहू शकता हे जाताना असं पाणी, आम्हाला वाटलं स्टार्टला पाणी भरपूर असेल, बट जोपर्यंत आपण त्या कोलबा फोर्टला पोहोचतोय, जा स्टार्टिंगला हे एवढं पाणी होतं, त्याच्यानंतर जसं जसं जवळजवळ जाऊ तो पाण्याची पातळी कमी होत गेली. किल्ला खास आहे कारण इथे जाण्यासाठीचा मार्ग जो आहे तो भरती ओहोटीच्या याच्यावर ठरलेला राहतो, म्हणजे ओहोटीच्या वेळेस चालत किल्ल्यापर्यंत जाता येतं आणि भरती आली की बोटीतून प्रवास करावा लागतो. हा अनुभव खूपच एक्साइटिंग होता. तर आम्ही चालत हा पूर्ण प्रवास केला. आम्हाला पोहोचण्यासाठी जवळपास तिथे हाफ आवर्स लागला, कारण ही लहान मुलं असं मस्त एन्जॉय करत निघाले होते. त्यांनी मस्त असं पोहत वगैरे त्यांचा तो एन्जॉय करत आम्ही फोर्टपर्यंत पोहोचलो. पण तर अशा प्रकारे आम्ही किल्ल्याजवळ पोहोचलो. तिथे पोहोचतात तिथे आम्ही थोडासा नाश्ता केला, कारण लहान मुलं होते, कोणाला फ्रूट्स वगैरे खायचे होते. तर आम्ही थोडेसे फ्रूट्स वगैरे ते एन्जॉय केले आणि गेटला एंट्री करण्यासाठी निघालो. तर गेटला एंट्री केल्यानंतर per person twenty five rupees charge आहे आणि ते कॅश अलाउड नाही, ऑनलाईनच अलाउड आहे आणि रेंजचा थोडासा इश्यू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि इथे गेल्याबरोबर आम्ही अगोदर जय भवानी मंदिरामध्ये गेलो आणि तिथे देवीचं समस्त दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला फोर्ट फिरण्यासाठीचा. तो हा पूर्ण फोर्ट फिरण्यासाठी आम्हाला जवळपास दोन ते अडीच तास लागले. म्हणजे इतके छान पॉईंट आहे तिथं तुम्ही कितीही ठरवलं की आपण फोटो नाही काढायचे, फक्त एन्जॉय करायचा, तरी आपण त्या लोकेशनला गेलो की एक दोन फोटो काढतोच आणि त्याच्यामुळे हा वेळ निघून जातो. तर इतक्या मजबूत तटबंदी आहे तिथे, तोफा आहे, गोड्या पाण्याची विहीर आहे आणि किल्ल्याच्या मध्यभागी असलेले हे सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. हे इथलं इतकं सुंदर मंदिर आहे, म्हणजे हा इथे गेल्यानंतर एवढं शांत असं शांत वाटत होतं. आणि आम्ही गेल्यानंतर थोडंसं गरम वातावरण होतं आणि मंदिरात गेल्यानंतर एवढं शांत आणि इतकं सुंदर वाटत होतं इथे गेल्यानंतर. दोन्ही बाजूला समुद्र आणि समोर किल्ला. हा वॉक खूपच वेगळा आणि मेमोरे मेमोरेबल आहे. थोडं सावध चालावं लागतं, कारण काही ठिकाणी दगड वगैरे असे आहेत आणि अन एक्सपिरियन्स एकदम व वर्थ it आहे हा. तुम्ही पाहू शकता, हे मी जे म्हटलं तुम्हाला हे मंदिर आहे, इतकं छान मंदिर आहे, म्हणजे इतकं सुंदर वाटत होतं ते. इथे थोडा वेळ बसून फक्त समुद्राकडे पाहणं हा मोमेंट खूप पीसफुल आहे आणि वेळेला असा शांत आणि पॉझिटिव्ह स्टार्ट खरंच खूप छान वाटलं इथे आल्यानंतर.
तर हा होता आमचा new year special Alibag tour, Alibag beach आणि कोलाबा फोर्ट. हा perfect one day trip plan आहे. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन ठिकाणचे व्लॉग लवकरच घेऊन येईल. तर अशा प्रकारे हा पूर्ण कोलाबा फोर्ट आम्ही एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर आता रिटर्न येण्यासाठीची वेळ झाली. पण तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस आम्ही रिटर्न आलो त्यावेळेस पाण्याची लेवल किती आतमध्ये गेली आहे, इतकं दूरपर्यंत पाणी गेलं होतं. आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस पाणी नव्हतं, खूपच आतमध्ये पाणी गेलं होतं. आणि आम्ही ठरवलं होतं की कोलाबा फोर्ट झाल्यानंतर आपण बीचला एन्जॉय करायचा, पण पाण्याची लेवल एवढी आतमध्ये गेली होती हे पाहून आम्ही ठरवलं आता इथल्या बीचवरती न एन्जॉय करता आपण जिथे स्टे केला आहे त्या बीचला जाऊ. म्हणजे आमचा स्टे होता नागाव बीचला. आणि आता मग ठरवलं की आम्ही आता चालून इतकं दमलो आहे, थकलो आहे, तर आता अगोदर आपण जेवण करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण आपल्या स्टेला जाऊया. त्याप्रमाणे आमचा प्लॅन हा चेंज झाला, कारण पाणी इतक्या आतमध्ये गेलं होतं, कारण आम्ही जाणार, जेवण करणार आणि नंतर रिटर्न येणार बीचला एन्जॉय करण्यासाठी. तोपर्यंत असं ठरवलं की आपण आपल्या स्टेच्या ठिकाणी जाऊ आणि तिथल्या बीचला एन्जॉय करू. सो अशा प्रकारे हा आमचा अलिबाग टूर होता. तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की मला सांगा. चला तर असंच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.